Dimpy's home किचनमध्ये आजची रेसिपी आहे ग्रीन चिकन. तर ग्रीन चिकन म्हणजे हिरव्या रंगाचं चिकन आपण आता कसं बनवायचं, खूप टेस्टी लागतं, तर त्याची रेसिपी बघूया. तर ग्रीन चिकन बनवण्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी 200 ग्रॅम मेथीची भाजी घेतलेली आहे. तिला छान बारीक कट करून घ्यायचं आणि वॉश करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मेथीची भाजी बघू शकता तुम्ही, बारीक कट केलेली आहे. रफली चॉप करायची, एकदम बारीक पण कट नाही करायचं. तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये मी मेथी छान वॉश करून घेतलेली आहे. आता ही वॉश मेथी जे केलेली आहे आपण, ते आता कुकरमध्ये मी चिकन ठेवलेलं, त्या चिकनमध्ये आपण मेथी ॲड करणार आहोत. अर्धा किलो चिकनला 200 ग्रॅम मेथी बस होते. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे मिक्स करते, त्या प्रकारे आपण छान याला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅस ऑन करायचा आणि गॅसवरती हा कुकर आता आपण ठेवणार आहोत. आपल्याला चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये चिकन छान शिजलं जातं. आता मी गॅस ऑन केलेला आहे, गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आता याला आपण चिकनला छान फ्राय करून घ्यायचं आधी, मग त्याच्यामध्ये नंतर पाणी ॲड करायचं. जोपर्यंत आपण पाणी ॲड करणार आहोत तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. आता यामध्ये आपण एक टमाटर पण ॲड करणार आहोत. तर मी छोटे छोटे 2 टमाटर घेतलेत, रफली चॉप करून घेतले. तुमच्याकडे जर एक मोठं टमाटर असेल तुम्ही एक मोठं घेतलं तरी चालेल. तर आता टमाटर मी छान रफली चॉप करून घेतले, ते आता आपण चिकन आणि मेथीच्या मिश्रणात ॲड करूया. आता चिकन आणि मेथी छान तुम्ही बघू शकता त्याला फ्राय होते छान, चिकनला पाणी सुटते आणि आता टमाटर पण ॲड केलेलं आहे आणि हळद मिठामुळे चिकन छान मॅरिनेट पण होतं आणि छान शिजतं पण, त्याला चव पण सुंदर येते. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये चिकन आपलं छान बॉईल होतं आहे. या स्टेजवरती आपण आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर मी त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करते आहे. अर्धा किलो चिकनला 2 ग्लास पाणी पुरे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने परत मी मिक्स करते आहे. आता हे ग्रीन चिकन जे आहे ते तुम्ही भाकरी, चपाती, राईससोबत खाऊ शकता, खूप छान लागतं आणि मेथीची भाजीची चव त्याच्यात उतरते आणि हिरवा रंग हा कोथिंबीर आणि मेथीमुळेच येतो, त्यामुळे याचं नाव ग्रीन चिकन आहे. तर आता 2 विसल झालेले आहेत आणि 2 ते 3 विसलमध्ये आपलं चिकन छान शिजून होतं. जोपर्यंत आपलं चिकन छान शिजते तोपर्यंत आपण मसाला करायला घेऊया. तर ग्रीन चिकनच्या भाजीसाठी काय काय मसाला लागणार आहेत, मी 2 मोठे कांदे घेतले उभे रफ केलेले, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. खडी मसाल्यामध्ये धणं, जिरं, दालचिनी, चक्रीफूल, मिरं, लवंग आणि शहाजिरं घेतलेलं आहे.
तमालपत्र पण, अद्रक लसण आणि ग्रीन चिकन करतोय तर हिरव्या मिरच्या, लाल मिरची याच्यात आपण टाकणार नाही. मी एव्हरेस्ट मटण मसाला, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. मीठ आपण चिकन उकडताना पण टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ भाजीमध्ये थोडंसं लक्ष देऊनच टाकायचं. आता तुम्ही बघू शकता आता आपल्याला हे जे इन्ग्रेडियंट दिसत आहेत हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कसं भाजायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर मी गॅस ऑन केला, गॅसवरती सर्वात आधी कांदा टाकलेला आहे आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा कच्चा राहता कामा नये आणि जास्त जळायला पण नको पाहिजे. जर जास्त तो भाजला गेला तर मग भाजीची चव पण बिघडणार आणि कमी भाजला गेला तरी पण चव बिघडणार. आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं कांद्यावरती तेल टाकायचं आणि आपला कांदा छान फ्राय करून घ्यायचा. बघू शकता आता कांदा छान फ्राय होत आलेला आहे. आता या स्टेजवरती मी त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकणार आहे. आता मी माझ्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी थोड्या जास्त प्रमाणात घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तुमच्याकडे जर तिखट मिरच्या असतील तर तुम्ही त्या तुमच्या चवीप्रमाणे घ्या. जास्त तिखट लागत असेल तर जास्त तिखट टाका, कमी असेल तर कमी हिरव्या मिरच्या तुम्ही वापरू शकता. हिरव्या मिरच्याने हिरवा रंग येतो, लाल मिरची आपण टाकायची नाही आहे. लाल पावडरने काय होणार, रंग बदलणार, त्यामुळे आपल्याला हिरव्या मिरच्याच ॲड करायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता मी हिरव्या मिरच्या पण खूप छान पद्धतीने चांगल्या भाजून घेते. व्यवस्थित भाजायला थोडा टाईम लागतो, मसाला छान भाजून घ्यायचा, घाई करायची नाही, कारण मसाला जर चुकला तर भाजी पण चुकणार. आणि ही भाजी करायची आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं कशी झालेली होती. आता आपण खडे मसाले पण ॲड करूया. ॲक्च्युली ही भाजी माझी मम्मी बनवते, मी व्हिडिओ करते आणि खरंच खूप टेस्टी झाली होती भाजी ही, नक्की तुम्ही करून बघा. तर आता खडे मसाले पण छान फ्राय झाले. आता त्यामध्ये आपण अद्रक आणि लसण ॲड करूया. तर मी अद्रक पण ॲड केलेली आहे, लसण पण ॲड केलेले आहे आणि याचे सगळे डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यामध्ये तुम्हाला किती प्रमाणात काय काय घेतलेलं आहे सर्व देणार आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी तिथनं पण बघू शकता. आता मी सर्व छान मिक्स करते आणि आता आपल्याला याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता मी मिक्स प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना आधी मसाला वाटून घ्यायचा आणि मग मसाला वाटत आला की मग शेवटी कोथिंबीर ॲड करून मग कोथिंबीर पण आपल्याला त्याच्यात ॲड करायची आहे. जेव्हा कोथिंबीर शेवटी ॲड केल्याने रंग छान हिरवा येणार आणि भाजीची चव पण खूप छान लागणार. तर आता आपण मिक्सीच्या जारमध्ये हा सगळा भाजलेला मसाला ॲड करूया. बघू शकता तुम्ही मसाला मी किती छान पद्धतीने भाजून घेतलेला आहे.
आता आपण हा मिक्सी जारमध्ये ॲड करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान मसाला ॲड केलेला आहे आणि मसाला आपण बारीक करताना जर थोडं पाणी लागलं तर आपण त्यात थोडं पाणी ॲड करणार आहोत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, जास्त पाणी ॲड केलेलं नाही आहे, थोडंच पाणी ॲड करून आपण मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. जास्त पाणी ॲड केलं ना मग त्याच्याने जेव्हा आपण तो मसाला छान फ्राय, जास्त पाणी टाकल्याने मसाला फ्राय करताना मग त्याचे जे शिंतोडे असतात ते अंगावरती उडतात, त्यामुळे कमी पाणी टाकूनच आपण मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं. मी एका साईडला कोथिंबीर पण कट करून घेतली रफली आणि ती पण आपल्याला याच्यात ॲड करायची, पण शेवटी आता नाही. आता तुम्ही बघू शकता ह्या स्टेजवरती मी कोथिंबीर ॲड करून थोडंसं पाणी त्याच्यात टाकलेलं आहे आणि पुन्हा मी मिक्सरचं भांड्यामध्ये छान मिक्सर सगळा मसाला ॲड करून व्यवस्थित वाटून घेतलेला आहे. या पद्धतीने आपला मसाला दिसतो. आता आपण एका साईडला चेक करू आपलं चिकन शिजलं आहे का नाही. बघा, वा वा, किती सुंदर आपलं चिकन झालेलं आहे. एकदम गरम गरम वाफाडलेलं आहे आणि खूप छान शिजलेलं गेलेलं आहे आणि मेथीच्या भाजीचा फ्लेवर पण खूप छान उतरला आहे त्याच्यामध्ये. तुम्ही हे असं नुसतं चिकन पण खाऊ शकता, सूप ॲज अ सूप म्हणून, मेथी चिकनचं सूप म्हणून. तर चला आता आपण भाजी करायला घेऊया. भाजी करण्यासाठी मी सगळ्यात आधी छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मोठे 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्यात आपण हा मसाला ॲड करूया. आता मसाला ॲड केल्यानंतर मी छान मिक्स करून घेते आणि आपल्याला हा मसाला झाकण ठेवूनच शिजवून घ्यायचा आहे, कारण त्याच्याने ते वाफेमुळे मग तो लवकर शिजला जातो आणि छान चव पण लागते आणि अंगावरती ते शिंतोडेही नाही उडत. त्याच्यामुळे आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं, परत मग त्याला मिक्स करायचं, परत झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. या पद्धतीने आपल्याला मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि बनवून बघा घरी नक्की. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि छान याला कुक होऊ देऊ जोपर्यंत आपला मसाला छान शिजतोय ग्रीन चिकनचा. बघू शकता किती छान पद्धतीने आपला मसाला शिजतोय. त्याच्यावरती पुन्हा मी झाकण ठेवलेलं आहे आणि परत आपण आता मिक्स करतोय. आता याच्यामध्ये मी जे मसाले घेतले होते, एव्हरेस्ट मसाला, हळद आणि थोडं मीठ, तर ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि मसाला जर तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही जास्त पण ॲड करू शकता. असं नाही की एव्हरेस्टच टाकायचा, तुम्ही त्याच्याऐवजी तुमचा घरगुती कोणता मसाला असेल तो ॲड करू शकता, किंवा कांदा लसूण, किंवा तुम्ही जो रेग्युलर वापरत असाल तो मसाला पण तुम्ही त्यात ॲड केला तरी चालेल. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला छान परतून झालेला आहे, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजवरतीच आपल्याला याच्यामध्ये जे चिकन आपण उकडून घेतलेलं ते यात ॲड करायचं आहे. आता तर आता तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे मसाल्याला आणि तेल सुटलं आहे. याचा अर्थ आपला मसाला छान पद्धतीने भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण उकडलेलं चिकन ॲड करूया आणि आपली भाजी रेडी आहे. या स्टेजवरती आपण मीठ वगैरे चेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर थोडा मसाला ॲड करायचा असेल तर तुम्ही या स्टेजवरती ॲड करू शकता. आता या भाजीला मिक्स करायचं, थोडी उकळी येऊ द्यायची. 1-2 उकळी आल्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपली भाजी झालेली आहे. खूप सुंदर लागते. ग्रीन चिकन, मेथी ग्रीन चिकन आहे हे. करून बघा आणि खाऊन बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बघू शकता तुम्ही किती छान तरी पण आली भाजीला आणि हिरवा रंग आलेला आहे आणि मेथीची चव उतरते त्याच्यामध्ये ही भाजी. तर या पद्धतीने आपली मेथी ग्रीन चिकन रेडी आहे.